खेड बुद्रुकच्या शिक्षण क्रांतीचे शिल्पकार कैलासवासी श्रीकांत वाघमारे भाऊ यांची अडतिसावी पुण्यतिथी श्रद्धेने साजरी. खेड बुद्रुक गावाच्या शैक्षणिक प्रगतीचे शिल्पकार, शिक्षण क्षेत्रात अमूल्य योगदान देणारे कैलासवासी श्रीकांत वाघमारे भाऊ यांची अडतिसावी पुण्यतिथी आज खेड बुद्रुक येथे अत्यंत श्रद्धेने व भावपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. कैलासवासी श्रीकांत वाघमारे भाऊ यांच्या दूरदृष्टी, चिकाटी व अथक परिश्रमातून रयत शिक्षण संस्थेच्या अंतर्गत गावात इयत्ता आठवी, नववी व दहावीचे हायस्कूल वर्ग सुरू झाले. यामुळे गावातील विद्यार्थ्यांना दहावीपर्यंतचे शिक्षण गावातच उपलब्ध झाले. हायस्कूल नसते तर अनेक विद्यार्थ्यांचे शिक्षण सातवीतच थांबले असते, मात्र भाऊंच्या प्रयत्नांमुळे शेकडो विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य उज्ज्वल झाले. या हायस्कूलमधून शिपायापासून ते उच्च अधिकारी व लाल दिव्यापर्यंत मजल मारणारे अनेक विद्यार्थी घडले. शिक्षणाबरोबरच नैतिक, सामाजिक व शैक्षणिक मूल्यांची जपणूक करणारा हा वारसा पुढील पिढ्यांनीही जोपासला आहे. साठ चौरस क्षेत्र असलेल्या खेड बुद्रुक गावाचे नाव पंचक्रोशीत उंचावण्यामध्ये या शाळेचा मोलाचा वाटा आहे. अडतिसाव्या पुण्यतिथीनिमित्त समस्त खेड बुद्रुक ग्रामस्थ, शिक्षण समिती तसेच सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनींच्या वतीने कैलासवासी श्रीकांत वाघमारे भाऊ यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री. बी. एन. पवार, सहसचिव, माध्यमिक रयत शिक्षण संस्था, सातारा, अध्यक्षस्थानी उपस्थित होते. तसेच माननीय श्री. रघुवीर रामचंद्र ननावरे, सेवानिवृत्त अप्पर पोलीस अधीक्षक, अभय वाघमारे, डॉक्टर वैशाली कांबळे, सौ. रुपाली कांबळे, अजय वाघमारे, भानुदास धायगुडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, बबनराव बापूराव धायगुडे पाटील, स्थानिक स्कूल कमिटी सदस्य सौ. उमाताई प्रशांत रासकर, सरपंच, खेड बुद्रुक, गणेश नामदेवराव धायगुडे पाटील, माजी सरपंच व स्कूल कमिटी सदस्य, किसन धायगुडे पाटील, माजी चेअरमन, संजय यशवंत धायगुडे, सेवानिवृत्त पी. एस. I. Sambhaji Jadhav, सेवानिवृत्त क्लार्क, बबनराव रासकर, सेवानिवृत्त शिपाई, सुभाष ठोंबरे, माजी सरपंच, ॲडव्होकेट वैभव धायगुडे पाटील, पुणे जिल्हा परिषद विधिज्ञ, अंकुश धायगुडे, माजी चेअरमन, यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तांकन सुनील रासकर, संपादक, क्रांती सूर्य न्यूज, सातारा.
दिवस येतो ते कैलासवासी श्रीकांत भाऊ वाघमारे.
कार्यक्रमातून कैलासवासी श्रीकांत वाघमारे भाऊ यांच्या शिक्षणप्रेमी कार्याचा गौरव करण्यात आला आणि त्यांच्या आदर्श विचारांचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प उपस्थितांनी व्यक्त केला.
खरं तर पंच्याऐंशी
शब्दांकन संतोष रासकर, माजी विद्यार्थी, बापूराव रामजी पाटील विद्यालय, खेड बुद्रुक, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
च्या आधी म्हणजे आमचा जन्मसुद्धा नसेल साहेब, त्या दिवशी आज गेले चाळीस वर्षापूर्वी ते पंचेचाळीस वर्षापूर्वी ज्या माणसाचं किंवा त्या व्यक्तीचं शिक्षण हे गुरांच्या मागं फिरून किंवा काबाड कष्ट करून शाळेत जायचं म्हणलं तरी रोजचं तीन ते चार किलोमीटर चालणं आणि या परिस्थितीतून शिकून कुठंतरी आपण चांगल्या हुद्द्यावर नोकरीसाठी गेलेल्या माणसाच्या मनात विचार येणं की माझ्या गावातील विद्यार्थ्यांना पुढील काळात जे शैक्षणिकसाठी संघर्ष करावा लागणार आहे तो कमी होण्यासाठी त्या माणसाने केलेली धडपड आज खऱ्या अर्थाने आमच्या गावाला त्यांनी केलेल्या संघर्षाचं चीज झालं. कारण की जवळपास त्याचे साक्षीदार ननोरे साहेब सुद्धा आहेत. कारण साहेब ड्युटीवर असतानाच जवळपास नाही म्हणलं तरी आज या गावाला पोलीस दल असेल, तुमचं रेल्वे पोलीस असेल किंवा सैन्य दल असेल, या गावातील कमीत कमी साठ ते सत्तर माणसं किंवा आत्ता नोकरीला हे लागण्याचं काम या रयत शिक्षण संस्थेच्या बापूराव रामजी पाटील विद्यालयामुळे झालं, हे आज अभिमानाने सांगावं असं वाटतं. जवळपास साहेब आम्ही ग्रामपंचायतीने मागच्या वर्षी एक उपक्रम राबवला ठरवला होता की आपल्या गावातील आपलीच माणसं आपल्याला किंवा आपलं गाव आपण ओळखत नाही, त्यासाठी गावातील अधिकाऱ्यांची आणि शासकीय सेवेत असणाऱ्यांची नावं काढायची. साहेब पोलीस दलात आणि सैनिक दलातच आम्हाला जवळपास एकोणऐंशी नावं गावली. म्हणजे एकोणीसशे साठ पासून आम्ही नावं काढायला सुरुवात केली. जवळपास या गावातील एकशे तीस अधिकारी आज विविध शासकीय ह्याच्या सेवेमध्ये रिटायर झालेले आहेत, काम करत आहेत. त्यातील पाच सहा अधिकारी चांगल्या I S I च्या लेवलचे अधिकारी या गावातील आहेत. म्हणजे ससूनलाच आमच्या गावातील दर्शने साहेब होते, तिथं गेल्यावर कळलं की ते खेडचे आहेत. म्हणजे आपल्याच गावातली माणसं आम्हालाच कळत नव्हती. का कळत नव्हती? कारण की बहुतांश लोक गावातील चाळीस ते पंचेचाळीस टक्के ही पुन्हा मुंबई या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत. ती फक्त गावच्या यात्रेसाठी येतात. त्यामुळं त्यांचं नाव आणि गाव हे आपल्या लोकांना कळावं त्यासाठी आम्ही मागच्या वर्षी उपक्रम या ठिकाणी हाती घेतला होता. त्यातील जवळपास एकशे अडोतीस नाव आतापर्यंत निघालेली आहेत. अजून दहा ते बारा नावं राहिलेली आहेत आणि त्यांचा एक मोठ्या चौकात अधिकाऱ्यांचं गाव म्हणून आम्ही आता बोर्ड लावणार आहे. कारण की हे सर्व करत असताना याचं बीज कुठं रुजलं तर ते या बापूराव रामजी पाटील विद्यालयातून खऱ्या अर्थानं शिक्षणाला घडत गेलं किंवा शिक्षणाची गोडी या ठिकाणी लागत गेली. ग्रामीण भागातील खेड बुद्रुक सारख्या गावाला शिक्षणाची अं, पायाभरणी करताना जी माने सरांनी सांगितलं त्यासाठी खूप अडचणी आल्या, कारण की इथल्या बऱ्यापैकी आज जे विद्यार्थी आहेत, मला वाटतं पहिल्या बॅचचं पण ह्यावेळेस संमेलन झालं त्यावेळेस त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला त्यावेळेस त्यांनी आठवणी आठवणी सांगितल्या. कारण की आज शाळा मारुतीच्या देवळात भरली तर गुरुवारची शाळा दत्त मंदिरात असायची, तर सोमवारी शाळेला कोणीतरी त्या शाळेतच पाणी ओतलेलं असायचं. म्हणजे असल्या अडचणीत त्यांनी हे शाळा शिकण्याचं काम केलं. ननोरे साहेब असतील, जी ज्येष्ठ मंडळी होती पहिले, त्यांनी मुंबईला आमच्या गावातील जत्रेतील लोकांकडून लोकवर्गणी काढून किंवा जे अधिकारी असतील त्यांच्याकडून लोकवर्गणी काढून या ठिकाणी रूम बांधण्याची सुरुवात केली आणि खऱ्या अर्थानं त्याला कुठंतरी आज मोठं वटवृक्षाचं रूपन रूपांतर झालेलं आज पाहायला मिळतं. कारण की जर रयत शिक्षण संस्थेचं ही शा शाळाच या ठिकाणी झाली नसती तर आज सुद्धा विद्यार्थ्यांना आहे तो संघर्ष चार किलोमीटरवर लोणंदला जावं लागलं असतं किंवा तिथून हे होतं. कारण की शेतकरी मुलं म्हणले की जाण्या येण्या मुलं पालक सुद्धा त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात आणि शिक्षणाचं कुठंतरी सातवीपासून थांबायला सुरुवात होते. पण खऱ्या अर्थाने चांगल्या शिक्षणाकडे किंवा चांगल्या वाटचालीकडे जाण्याचं या शिक्षण रयत शिक्षण संस्थेमुळे झालं. आणि खरं तर ह्याचा पाया ज्या माणसाने आपल्या अख्खं आयुष्य पणाला लावून, म्हणजे एखादा माणूस आजच्या पिढीत जर बघितलं, एखादा माणूस चांगल्या नोकरीवर किंवा पगारावर असला तर तो बाहेरगावी गेला तर त्याला गावची आठवण आपल्या यात्रेशिवाय येत नाही. पण या माणसाच्या मनात एक रुखरुख होती की आपण जी संघर्षासाठी केलंय, आपण जे शिक्षणातून संघर्ष आपला एवढा मोठा झालेला आहे त्याचा कुठंतरी गावाला आणि या मातीला फायदा झाला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने त्या माणसाने जी जिद्द पेटवली, म्हणजे ननोरे साहेब कधी कधी आम्हाला त्या घटना सांगतात, अक्षरशः अंगावर काटा येण्यासारख्या घटना आहेत की त्यांनी त्या ठिकाणी काय केलं आणि कोणत्या कोणत्यासाठी रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत कुणाच्या अधिकाऱ्यांच्या दारात बसून या संस्थेच्या परवानगी आणण्यापासून किंवा प्रत्येक गोष्टीला संघर्ष त्यांना करावा लागला. पण खऱ्या अर्थानं जे आपण म्हणतो ना, एखादा वृक्ष लावतो त्या वृक्षाची उटर सावली किंवा त्याचं फळ येतं, ते लावणारा किंवा तो घडवणारा त्यावेळेस चाकायला नसतो. तशी स्थिती या भाऊंच्या बाबतीत या ठिकाणी आज झालेली आपल्याला पाहायला मिळते. कारण की या माणसाने एक मनाची जिद्द ठेवली आणि एक जिद्दीतून रयत शिक्षण संस्थेचं शाळा या ठिकाणी उभारण्याचं काम मोठं त्यांच्या हातून घडलं. खरं तर या माणसाला किती वेळा जरी अभिवादन केलं किंवा हे केलं तरी त्याचं कार्य किंवा त्यांनी जी केलेली त्यावेळेची पाऊल खुणा या खऱ्या अर्थाने आजच्या गावाला जडणघडण गोष्टीला खऱ्या अर्थाने विकासाच्या दृष्टीने किंवा एक कौटुंबिक आर्थिक स्रोत निर्माण करण्याच्या दृष्टीने घडत आहे. कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं, ते अंगात असलं की गुरगुरल्याशिवाय राहत नाही. कारण की माने सरांनी सांगितलं तसं या शाळेचा दर्जा सुद्धा गेल्या पहिल्यापासूनच चांगल्या, पण गेल्या सात आठ वर्षात एन एसमध्ये असेल किंवा स्कॉलरशिपमध्ये असेल एक चांगल्या पद्धतीचं काम घडवण्याचं त्यांनी या शिक्षक वर्गाने केलं. आपल्या ग्राउंड लेवलला सुद्धा एक मला वाटतं जिल्हास्तरीय खो खोला सुद्धा आपले काही विद्यार्थी, कबड्डीला काही विद्यार्थ्यांची आपली निवड झाली विभागाला, म्हणजे विभागाला गेली.
साडेसहा पर्यंत अभ्यास, तिथून साडेसहा वाजता सात वाजता आवरलं की ट्युशन, तिचे क्लासेस, चार वाजता यायचं, चार वाजता आल्यावरती परत अभ्यास. दोन वर्षे त्या माझ्या मुलीने एवढी मेहनत घेतली, एवढं कष्ट घेतलं की सर तिला मूळव्याधाचं ऑपरेशन करावं लागलं. परंतु दोन वर्षे तिनं जे कष्ट घेतलं त्या कष्टाचं परिणाम, माझी इथं पुतणी आहे सानी, सानू आमची, तर तिनं घेतलेलं कष्ट एवढं फळाला आलं की साहेब की ज्या मेडिकलला प्रवेशला एक एक कोटी रुपये लागतात ती फ्री सीटमध्ये जाऊन तिला त्या ठिकाणी ऍडमिशन मिळालं. तिच्या कौतुकापेक्षा मी अजून एक उदाहरण सांगतो. माझे एक क्लायंट, माझे पक्षकार, ते काय करतात बाळांना माहिती आहे का? तुम्ही फक्त बघा, आपल्या घरापाशी वस्तीवरती कपड्याचं गाठोडं असतं, कपड्याचं गाठोडं बांधतात आणि त्यात कपडे असतात, चादरी वगैरे विकणारे. उत्तर प्रदेशवरून आलेला दोन हजार चार साली, माझ्याकडे दोन हजार चारला त्याची एक केस होती. तर त्यानंतर तो माझ्या ऑफिसात सातत्याने यायचा. त्याचा व्यवसाय काय, खेडेगावात जायचं, पाठीवरती कपडे घ्यायचे आणि वस्ती वस्तीवरती विकायचं. माझ्या मुलीला तर तिला सगळ्या सुविधा होत्या, तिला चांगले क्लासेस होते, ह्या सगळ्या गोष्टी होत्या, परंतु त्या पालकाच्या त्या दोन्ही मुली नीटला बसल्या होत्या. अकरावी बारावीला त्यांनी क्लासेस कुठे लावले माहिती आहे का? की अनाथ आश्रममधल्या मुला मुलींना, ज्या हुशार मुलं मुली आहेत त्यांना स्टेशनला, पुणे स्टेशनच्या इथे नीटचे क्लासेस घेणारे बीजेचे विद्यार्थी, जे आता बीजेला चौथ्या पाचव्या वर्षाला आहेत, त्यांनी एक संस्था स्थापन केली आणि अशा मुलांना ते स्टेशनच्या परिसरात असं बसवतात आणि त्यांच्या प-, परीक्षा तयार कर म्हणजे हे करतात. मला सांगायला अभिमान वाटतो की जो गावोगावी कपडे विकतो, ज्याच्या मुलींना शिक्षण घेण्याची परिस्थिती नाही, जिल्हा परिषदेच्या स्कूलमध्ये त्याने टाकलं, क्लासची परिस्थिती नाहीये, अनाथ आश्रममध्ये जाऊन त्याने क्लास घडवले. साहेब त्याच्या दोन्ही मुली एमबीबीएस ला बसल्या आणि गव्हर्नमेंट सीटमध्ये बसल्या. कोणता म्हणजे क्लास असे लाखो रुपये भरून आम्ही क्लासेस लावतो, परंतु कुठल्याही रूप म्हणजे सांगायचा उद्देश काय बाळांनो, की असं काय नाही की फार मोठा क्लास लावला, फार मोठं तुम्हाला ट्युशन भेटले, त्याच्यावरती काही नसते, तुमच्या कष्टावरती सगळे असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय परिस्थिती असेल, परंतु भारतातल्या सगळ्यात जास्त डिग्री घेणारे व्यक्ती कोण होते तर आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते.
मी जाता जाता एक पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही सगळ्यांनी जे गुणक्रमामध्ये मिळाले त्या विद्यार्थ्याचं अभिनंदन. खरं तर म्हणलं जातं की ज्या ठिकाणी पिकतं त्या ठिकाणी त्याला किंमत नसते, परंतु अपवाद म्हणून मी पहिलं उदाहरण बघितलं. आमच्या माने सरांसाठी त्यांच्या टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. जाधव सर आहेत साक्षीला, पूर्वीचे जाधव सर होते. सर, ह्या खेडची परिस्थिती अशी होती की खेडमधून लोक शाळेला पाडळीत जायचे, लोणला जायचे, परंतु आज सरांच्यामुळं, ह्या लोकांच्यामुळं विद्यार्थ्याचा पटसंख्या वाढलेली आहे. यांच्या पाठीशी तुम्ही सतत उभा राहा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. सर, यांच्या पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, लढ म्हणा आणि लढ म्हणा.